navimumbai सह दिल्लीमध्ये दरोडे टाकून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणारी आंतरराष्ट्रीय टोळी navimumbai पोलिसांनी जेरबंद केली आहे. यात चार अट्टल दरोडेखोरांना अटक केली असून त्यांच्याकडून जवळपास सात लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात मंगळसूत्र, चैन आणि इतर सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. एकूण दहा गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून त्यातील सागर मेहरा आरोपीवर एकोणीस तर अनुज छारी याच्यावर दोन गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सर्व आरोपींना अटक करून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपल्याकडे बावीस तारखेपासून तेवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत नवी मुंबईच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे विविध गुन्हे, बॅग लिफ्टिंगचे गुन्हे आणि मोटरसायकलचे गुन्हे दाखल होते. याचा तपास जेव्हा आमच्या सेंट्रल युनिटची टीम क्राईम ब्रँचची करत होती, त्यामध्ये त्यांनी तीन लोकांना उलवेतील एका गेस्ट हाऊसमधनं ताब्यात घेतलं. हे तिघही जण हे युपीचे राहणारे आहेत. दिल्लीमध्ये यांनी सहा सप्टेंबरला एक रॉबरी केली गन पॉईंटवरती. त्यानंतर ते आपल्या नवी मुंबईत पळून आले. इथे ते कोपरखैरण्याला त्याच्या एका मित्राकडे थांबले. बावीस तारखेला त्यांनी एक बाईक चोरली vashi परिसरातनं. त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग आणि बॅग लिफ्टिंगचे गुन्हे कामोठे आणि कळंबोली परिसरात केले. सव्वीस तारखेला आणखी एक बाईक चोरली ती vashi सानपाडा परिसरातनं आणि त्या सव्वीस तारखेलाच त्यांनी सीबीडी, नेरूळ आणि कामोठे आणि खारघर ह्या परिसरात त्यांनी चेन स्नॅचिंग केली. याचा तपास करत असताना आपल्याला असं कळलं की हे जे आरोपी आहेत हे दिल्लीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहे. यातला मुख्य सागर आरोपी, याच्यावरती दिल्लीला साधारणतः एकोणचाळीस गुन्हे दाखल आहेत रॉबरीचे आणि तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यांचे, प्लस दिल्ली कोर्टाकडनं चार प्रोक्लेमेशनच्या ऑर्डर.